नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण होळी स्पेशल पुरणपोळी बनवणार आहोत. ही पुरणपोळी अगदी नवशिके असतील ते सुद्धा सहज पुरणपोळी करतील अशा प्रकारे आपण बनवलेली आहे. पुरणपोळी बनवताना डाळ किती वेळ भिजवायचे, किती शिट्ट्या घ्यायच्या आणि पुरणपोळीची कणिक भिजवताना ती कशा प्रकारे भिजवायची, ती कशामध्ये भिजवायची, दुधात भिजवायची की पाण्यात भिजवायची आणि कशा प्रकारे तिंबवायची, या सर्व गोष्टी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे, वजनी म्हणाल तर दोनशे ग्रॅम आहे. ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून डाळ बुडेल इतपत पाणी टाकून अर्ध्या ते पाऊण तासासाठी भिजत ठेवायचे आहे. असं केल्यामुळे आपली डाळ अगदी छान शिजते, बिलकुलमध्ये कच्ची राहत नाही. तोपर्यंत आपण डाळ भिजते तोपर्यंत कणिक मळून घेऊया. एक मोठी वाटी कणिक घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मैदाही घेऊ शकता, पण कणकेच्या पुरणपोळ्या पचायला सुलभ जातात. आणि अशा प्रकारे मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं, चाळ साईडला काढून ठेवायचा. आता ज्या वाटीने पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने पाव वाटी पाणी घेतलं आणि त्यात पाव वाटी दूध टाकलं. असं सर्व मिळून अर्धी वाटी मिश्रण आहे ते साईडला ठेवलं आणि आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं. पुरणपोळीच्या कणकेमध्ये मीठ जरूर टाका, त्यामुळे पुरणपोळीची चव ही द्विगुणित होते. तर मीठ टाकून झालेलं आहे आणि जसं लागेल असं दूध पाणी थोडं थोडं टाकायचं आणि हलक्या हाताने मळायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं दूध घालायचं आणि पीठ मळायचं आहे. आता हे सर्व पीठ मळण्यासाठी मला पाऊण कप दूध पाणी लागलेलं आहे, म्हणजे एक कप पिठासाठी पाऊण कप दूध पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने पिठाचा गोळा मळून ठेवलेला आहे. थोडंसं तेल लावायचं आणि मळलेली कणिक पुन्हा एक प्रकारे छानपैकी पुन्हा मळून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जेवढी कणिक तुम्ही मळाल तेवढी पुरणपोळी छान होते. आणि अगदी दोन तीन मिनिट मी छानपैकी मळून घेतली आणि एका भांड्यामध्ये कणिक दाबून ठेवली आणि पीठ बुडेल एवढं त्यामध्ये तेल टाकलं. जे स्वयंपाकाचं तेल आहे ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे, त्यामुळे कणिक आपली तेलामध्ये तिंबेल. आणि अर्धा ते पाऊण तासासाठी कणिक ठेवून दिली, तोपर्यंत आपली डाळही छान भिजलेली आहे. आता ती कुकरमध्ये टाकायची आणि त्यामध्ये आणखी दोन तीन वाट्या मी पाणी टाकलं, त्यानंतर तेल टाकलं आणि हळद टाकली. यामुळे कुकरमधून डाळ बाहेर येत नाही, जेव्हा शिट्टी होते त्यावेळी डाळ बाहेर येत नाही. आणि अशा प्रकारे झाकण लावून कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या घ्यायच्या या प्रकारे. तर आपल्या कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या झालेल्या आहेत. ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे, तो गूळ मी आता किसून घेणार आहे. तोपर्यंत कणिक छानपैकी तिंबलेली आहे, भिजली गेलेली आहे आणि आता ती तेलातून काढायची आणि पुन्हा एक पाच ते सहा मिनिट छानपैकी मळून घ्यायची. पहा, तेल हे असंच राहिलेलं आहे. हे तेल मी आमटीला यूज करणार आहे. आणि कणिक छानपैकी मळून घ्यायची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. जेवढी तुम्ही कणिक मळून घ्याल ना तेवढी पुरणपोळी मऊसूत होते आणि छानपैकी फुलते. तर अशा प्रकारे मी कणिक चार ते पाच मिनिट अशी आपटून आपटून मळायची, म्हणजे ती कणिक अतिशय स्मूथ होते. आणि अशा प्रकारे मऊ लुसलुशीत असा कणकेचा गोळा तयार झालेला आहे. कणकेचा गोळा साईडला ठेवून द्यायचा आणि आता कुकर थंड झालेला आहे. कुकर पाहूया आपण. कुकर गार झालेला आहे आणि तेल टाकल्यामुळे पहा बिलकुल डाळ उतू आली नाही. तर आता चेक करून पाहू, बोटाने चेक करून पाहायचं आणि आपली डाळ छानपैकी शिजलेली आहे, अगदी स्मूथ शिजलेली आहे, कुठेही कण राहिलेला नाही. अशी डाळ शिजणं गरजेचं असतं, तेव्हा तेव्हाच पुरणपोळी छान येते. आता ही डाळ एका स्ट्रेनरवरती काढून घ्यायची. खाली घमेलं ठेवलेलं आहे आणि त्यावरती शिजवून घेतलेली डाळ टाकली. डाळ साईडला काढून ठेवायची आणि हे जे पाणी आहे यातून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. एक वाटी गूळ घेतलेला आहे. जेवढी जाळ जेवढी डाळ तेवढाच गूळ किसून घ्यायचा. त्यानंतर वेलची आणि जायफळ याची पावडर करून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकली होती, ती दोन चमचे घेतलेली आहे आणि याच्यातलं थोडंसं मीठ टाकणार आहे. मिठामुळे पुरणपोळीला चव छान येते. मध्यम गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं. साजूक तूप वितळलं की किसून घेतलेला गूळ टाकला. गूळ एक वाटी घेतलेला आहे. गूळ थोडासा परतायचा आणि थोडा गूळ वितळला की लगेच त्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ टाकायची. डाळ आणि गूळ छानपैकी मिक्स करायचा. हे मिश्रण मीडियम टू हाय फ्लेमवरती करायचं आहे. म्हणून घेतानाच पसरट आणि नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्यामुळे मिश्रण चिकटत नाही आणि आपली कृती लवकर होते. छानपैकी परतायचं. हे मिश्रण परतण्यासाठी एक चार ते पाच मिनिट लागलेले आहेत. सुरुवातीला गूळ वितळतो आणि नंतर तो हळूहळू घट्ट होतो, त्यामुळे घाबरून जायचं नाही. तर गूळ वितळला की थोड्या वेळाने तो घट्ट होणार असतो. मिश्रण सतत हलवायचं आहे, पॅनला चिकटू द्यायचं नाही, नाहीतर पोळीला करपट वास येऊ शकतो. अशा प्रकारे आपलं पुरण छानपैकी तयार झालेलं आहे. आता खूप पुरण तयार झालेलं आहे कसं ओळखायचं, तर उलटण्यावरती थोडंसं पुरण घ्यायचं, हात ओला करून बघायचा आणि ते दाबून पाहायचं, हाताला बिलकुल पुरण लागलेलं नाही. आणि दुसरी पद्धत म्हणजे पुरण असं गोळा करायचं आणि त्यामध्ये उलटणं उभं करायचं. जर ते स्थिर राहिलं तर आपलं पुरण हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता गॅस गॅस बंद केला आणि आता त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ आणि मीठ मिक्स केलं.
आणि हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थितपणे एकजीव करून घेतलं. पुरण वाटायची चाळण घेतलेली आहे आणि खाली एक छोटंसं घमेलं घेतलेलं आहे. आता सर्व पुरण त्यावरती काढून घेतलं आणि एक फुलपात्र घेतलेलं आहे. पुरण अजून गरम आहे आणि गरम असतानाच लगेच फुलपात्राच्या साह्याने पुरण वाटून घ्यायचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी तांब्या किंवा स्मॅशरही घेऊ शकता किंवा पुरण यंत्रावरती पुरण वाटू शकता किंवा मिक्सरमध्येही वाटू शकता. जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही पुरण तयार करू शकता. पण इथं मी पुरणाच्या चाळणीवरतीच दोन तीन मिनिटातच पुरण वाटून घेतलेलं आहे या प्रकारे. आणि आपलं पुरण वाटून झालेलं आहे, अगदी स्मूथ तयार होतं. कणिक आणि पुरण समप्रमाणात मऊ असले पाहिजेत. आता पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. कणिक पहा किती छान झालेली आहे आपली. अशी स्मूथ कणिक झालेली असेल तर पुरणपोळी एकदम मऊ आणि लुसलुशीत होते. आता कणकेपेक्षा पुरणाचा गोळा मोठा घेतलेला आहे. तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर कणके एवढाच गोळा घेऊ शकता आणि अशा प्रकारे त्याचा उंडा करून घ्यायचा. शेवटचं टोक दाबायचं. उंडा करताना थोडंसं पीठ लागलं हाताला तरी तुम्ही ते घेऊ शकता. वरची बाजू अशी व्यवस्थितपणे बंद करून दाबून घ्यायची. पोळपाटाला कापड बांधलेलं आहे, असं कापड बांधलेलं असेल तर पोळी पटापट लाटली जाते आणि पोळपाटाला पोळी चिकटत नाही. तर हा गोळा सुरुवातीला पोळ पोळपाटावरती घेतला, थोडंसं पीठ लावलं आणि हाताने पुन्हा दाबून घेतला. असा गोळा दाबून घेतला की आपलं जे पुरण असतं ते शेवटपर्यंत पोचतं आणि हलक्या हाताने बेलनच्या साह्याने लाटून घ्यायचं आहे. पोळी ही गोल गोल लाटायची आहे, किनारीने लाटायची आहे, मध्ये आपोआप लाटली जाते आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल सरकवत पुरणपोळी घ्यायची आहे. मध्ये गरज भासली तर थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे. आणि अशा प्रकारे आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. पुरण पहा अगदी शेवटपर्यंत पोचलेलं आहे. पॅनही छानपैकी गरम झालेला आहे. पुरणपोळी भाजताना हाय टू मिडियमवरती पुरणपोळी भाजायची आहे. तव्यावर पोळी टाकल्यानंतर असे बुडबुडे यायला लागले की लगेच पुरणपोळी उलटून घ्यायची आहे. त्यानंतर वरून तूप लावायचं. तुम्हाला तेल आवडत असेल तर तेल लावू शकता. आणि पहा किती पुरणपोळी फुगायला लागलेली आहे. फार वेळा पुरणपोळी उलटीपालटी करायची नाही. दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा असे लावल्यानंतर अगदी टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. पाहू शकत असाल तुम्ही. अगदी सोपी रेसिपी आहे. जर पुरण आणि कणिक व्यवस्थित झाली तर तुमची पुरणपोळी ही हमखास छान येते, बिघडूच शकत नाही. आपण आणखी एक पुरणपोळी पाहूया. आता पहा, पुरण पहिल्यासारखीच पुरणपोळी करून लाटून टाकलेली आहे. थोडेसे बुडबुडे आले की वरून तेल लावायचं आणि उलटायची. पहा, ही पण पुरणपोळी किती सुंदर फुगलेली आहे, पाहू शकत असाल तुम्ही.
तर या पद्धतीनेच मी सर्व पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. रेसिपी अतिशय सोपी आहे. पहा किती टम्म फुगलेली आहे. तुम्ही या रेसिपीप्रमाणे जरूर करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Bye bye, take care, happy Holi.